सगळ्यांना आलतो कोथमीरच्या रानात, पण त्या दिवशी तुम्ही ती बघितली ना ड्रीपवर पाणी कसं चालू होतं, त्याच्यात शापू उगवली नव्हती. ती असंच बघायला आलो. कोथमीर काढायला तर अजून सुरुवात पण नाही, पण आमचा ऊस कसा आलाय तेवढा कमेंट करून सांगा. फक्त 2.5 महिन्याचा ऊस आहे हा.
आणि त्याला काय टाकलंय?
त्याला टाकले भूअस्त्र आणि ग्रो मॅजिक जैविक, दुसरं खत नाही, शेणखत पण नाही, कोंबड खत नाही, युरिया नाही, तसला काही प्रकार नाही. असा ऊस आलाय एकच नंबर, उगा नुसता नादच खुळा. ह्याच्यातली कोथमीर भाजी काढून झाली आणि खुरपायचं काय एवढं शक्य नाही म्हणून बापूंनी औषध मारले, पण गवात काय अजून जळलं नाही. आता कशाला खाली खाली जाताय बासकी, आता बघितलं की चला जळलंय सगळं मिळतीन ती. थोडीशी कोथमीर आणि ती राहिलेली काढायची, ती जळून गेली. आता शेजारी पण रानात गवत होती, ती नांगरून टाकलं इकडचं इकडचं. आता उन्हाळभर तापायचं. ती वर ही केलेली शापू आता उगवायला लागली. चला तुम्हाला दाखवते. हो पण उन्हाने र काय खरं नाही, असल्या उन्हात कोथमीर काढायची लय अवघड आहे. आता चल रेडा घालून नाही कोथमीर किती काढायची ह्या उन्हाने पार कसं होईल सांगा तुम्ही.
याला घालून जायचंय का आज? ऊस वाला पाहिजे.
भिजावलाय ऊस, ड्रीपवर पाणी सोडले होतं परवा दिवशी रात्र. आम्ही तिघं पण आहे, आमचं बापू औषध मारते, तर बापूंचं पण
चार चार पाच पाच मोर कोणाला फुटते ते.
हो उगावतानाच ती हे उगावतंय टचबाज. तर ह्याच्यात दिसा नाही बरं का शापूची भाजी अजून. आताशी अशी उगवली. शापूच्या भाजी उगवायला टायमिंग लागतो. चला हां उगवती उगवती.
उगावते.
अशी ड्रीप आहे ही मोठी. 18 टॉप आहे गव्हा जळायसाठी ना.
हो, गवात जळायला.
होय बियालर त्यासाठी आणलाय हो का.
हो,
किती मारलं सकाळपासून?
6 पंप मारलं ना, आता 3 आहेत.
3 मारायचं राहिलं तुय.
हो.
आपल्याला बाटली बाटली भरून घ्यावं लागेल.
घ्यायची की चला आपली सुतुळी शर्ट ही बापूचं चाललंय अपडेट.
हम्म. मी येणार नाही
कुठं
कोथमीर उपटा.
आमचं हे साराचा बाबळी खालचा. चला आता हिथं आणून ठेवायचं. कडवा भिजावले ही हो का. त्या दिवशी युरिया टाकलेला ना तुम्हाला तर बघितलं, युरिया टाकत होतं बापू, ते सगळं भिजवून काढलं. भिजावलं की बघा कसं दिसायला लागलं. तर ह्याच्यावरच बापू आमचं औषध मारतो. आम्हाला तिकडच्या टोकावर जायचंय, चला बसून नाही.
बागल का रे सुतुळीच?
तिथं बी आहे.
हा, उद्याच्याला मग आणू.
तिचा प्लाट बघा आमचा दुसरा. तेच काय छोटं छोटं वाप केल्यात, कारण काही भिजायला सोपं म्हणून हे असं केलेलं मस्तपैकी. ही छोटी कोथमीर आहे, तिकडं मोठी, ह्याच्यापेक्षा थोडी मोठी ह्याच्यावर आहे. हो का, चला तुम्हाला दाखवते आता मी. मधनच नाचते आता, मोडतं या, पण आता काय करे इलाज नाही. पहिलं धन कुठं कुठं राहिलेलं ते हो का असं झाल्यात, फार त्याला फुलं आली. ती दुसरा पालाट आणि ही हो का ही दुसरा, ती त्याच्यापेक्षा मोठा आहे, हिरवा सगळा मस्तपैकी. आणि हा पटापटा जिथं उपटा येईन तिथं बसायला उशीर झालाय आता. ही अशी आहे कोथमीर आमची सगळी. बाटली पाण्याची, ही कोथमीर काढायची आमची. उन्हाचं लय त्रास होतोय म्हणून असं तोंड बिंड बांधून काम चाललंय. अशी कोथमीर काढून पिशवीत ठेवावं लागते, का तर सुकती या. आणि कोथमीर काय होतंय, सगळी धुता येत नाही, फक्त हे बुडकं धुवावं लागतं मातीचं. तिकडं 2-3 पिशव्या अशा ठेवल्या, तर इकडे चाललंय उली उली काढायचं. तिकडं आत्या बसल्या, तर आत्याची तपली स्पेशल पिशवी, माझी स्पेशल पिशवी, आमचं आम्ही स्पेशल स्पेशल पिशव्या घेऊन बसलोय.
आता काय बरं
आणि आमचं बापू तिकडं औषध मारतात, तिकडं बाबळी खाली लांब आहे ती बावळ दिसते तिकडं.
स्पेशल स्पेशल पिशवी. बापू काय करतो का औषध मार?
आमच्या दोघीलाच कोथमीर काढायची आता, तासभर काय 1.5 तास होईन तेवढी काढायची, कारण का असलं ऊन लागतंय, असलं ऊन लागतंय ना, तर विषयच घ्यायचा नाही उन्हाचा.
होय,
<laughs> मी एवढी पॅक झाली, अयो दम भरतोय व दम भरतोय.
उन्हाला भीती का काय तू? काय भीती उन्हाला?
<laughs> मग काय करू बघ आता, राहत्या म्हणतात.
ऊन काय आपल्या आधीच आहे बाई.
हो ना, बरं आहे का तुमचं मग?
हो हा, मी कधी उन्हाला भीली का?
नाही नाही,
ऊन बेलय मला, मी कवाच उन्हाला भिल नाही.
हो ना.
तशी तू काय करते उन्हाला भीती?
काय सांगायचे, संध्याकाळ 9 पार ही व्हायची बारी होईन मग.
अगं
हिव ताप यायचा संध्याकाळनं.
खरं उन्हाला तर बेलं नाही पाहिजे, उन्हात बस असलं का नाही खोकला येत नाही, आजारी पडत.
अयो ही ऊन, ही ऊन तर काहीच नाही. अरे अरे दुबईला गेल्यावर काय ऊन होतं आत्या, माणूस 2 मिनिटं सुद्धा त्या उन्हात थांबू शकत नव्हतं, 2 मिनिटं सुद्धा.
आणि लय तुम्हाला कण जायचा
<laughs> असलं ऊन होतं की बाबा मी माझ्या अख्ख्या आयुष्यात ऊन बघितलं नव्हतं अजून.
तो का आमचा गहू गेला वाळून तवर.
आणि गहू तुम्हाला दाखवायचा आहे, तुम्हाला वाळाय गहू करवायचा आहे का नाही करू की अजून वाळून देऊ, तुम्हाला दाखवते मी. पण आता आधी कोथमीर काढून द्या मग सगळं तुम्हाला.
आणि गहू झाल्या झाल्या चपात्या खायला या, नव्या गव्हाच्या चपात्या का पोळ्या?
हो ना, पलीकडे लसूण आहे आमचा सगळा त्यो. काय म्हणताय?
पोळ्या खायला बोलव येऊ की त्यांना नव्या गावाच्या.
हा तुम्ही सांगताय की आता.
हो, नव्या गावाच्या पोळ्या खाय या म्हणाव.
मोबाईल सुद्धा इतका गरम होतोय की चित्र थांबतंय या एक मिनिटातच पार. बोलूया चला परत ना.
तर डोळ्याच पाहिजेत होते पण असं कुठंतरी एक अर्ध जळलेला.
त्या जायच्यात बाजारला होय. कुठल्या बाजारला जायचंय?
हा, संसार
संसदच्या बाजारला जायचंय. संसदच्या.
संसार संसार
आली बाया होत ऊन ना ऊन घेतलं पण बाबा.
झाली.
आता धुवून मी जसे होईन पिशव्या तशा लावून आली तिकडं, तिथला पण व्हिडिओ काढला नाही. भिजवून नीटनीटकी लावून परत ना.
मुसती बर का, सारखी ती मुसती का तर आता होईन मग होईन.
<laughs> हो उन्हात लय लागतंय मग काय करू, मोजायची इतकी होती का नाही होती का नाही, पण आली बरं का आटोक्यात होईन आता. मग कसं व्हायचं थोडं बाबळी खाली व्हायचं निहार बसून थोड्या गप्पा हाणू रानातल्या होय आत्या.
आलंय बर का. बर बर.
कसं तिकडचं हरभरा अजून गोळा करायचा आहे, ती वाट बघतोय बडवायला. गव्हाचं काही टेन्शन नाही, गव्हाला कशी मशीन यायची या.
हम्म.
गव्हाचं काय बाया तिकडं 200 रुपये जास्त द्यायचं पण नको रे ताण जीवाला उन्हाचा. होय चपात्या खायच्या मजा वाटन हा, गोड गोड लागते.
सोपं आहे बाई गहू काढायचा आता.
पण इकडं आमचं काढताना माझं ना आत्याचं कातडं नाही निघाव अंगाचं उन्हाने.
मला तर आवडत बी नाही ते, पण काय करायचं,
<laughs> आत्याला तर चपात्या आवडत पण नाहीत, पण काय करायचं होय आत्या, करावं लागतंय ना.
करावं लागतं. जग करतं मग करायचं.
हो ना, हो की,
हो, काय करता,
लय अवघड आहे.
काय ती लेकरं बाळ आवडायला.
गहू तर लय कळांगलाय, तुम्हाला दाखवते आता, थांबा. कोथमीर काढून झाली, आता आम्ही बाबळी खाली चाललोय. तिकडं कसे लावलंय बघा, बापूंचं औषध मारून झाले तर सगळी तिथं गावतेली एका जागेवर थोडासा हे करा. गहू बघा आता, हो का, हे असा झालाय, असा पडतोय हो का. म्हणजे आता मला वाटतं करायच्या लेवलीचा झालाय, एक 2-4 दिवसांनी करावंच लागेल की. सगळा पूर्ण वाळला, हरभरा पण तिकडं काढून ठेवलाय. आणि आता थोडासा लसूण घेते आता. हाही आमचा लसूण आहे, पण आता ही कडकडच असा उपटून वाईट घरी कालवणाला लसूण नाही. कस काय लसूण आहे बघा हा, कडकडचा थोडा गहू राहिलाय बरं का वल्ला, पण असू दे आता लय ही झाल्यावर पण वाटोळं होईल म्हणून आता करून घ्यायचा. असा खडंग वाळा आहे.
मोकळा.
मोकळा त्या पट्ट्यावर आणि बसते ती, भेट नाही कोणी कोणा.
किती झाली वात्या तुमची? 30.
बर.
ती पुढची व्यापारी इथं नको बसून ती मला हानी नका हाणलं ती पाठीवाला
म्हणजे 30 झाल्या 60, म्हणजे डबल मोजल्या का? म्हणजे त्या 60 आणि ह्या 15, 70, 75, 175 झाली.
बसा म्हणून म्हणते ती बसला मध्ये बस. मी म्हणलं मला काय आत्ता निघून टाके ना ती.
हा का, असं लावलंय मस्तपैकी.
आणि मग तिथला शेजारचा म्हणला 5 रुपये पिंडी, 5 रुपये कोथमीर. मी म्हणलं या 10ला 2, 10ला 2 उभा राहूनच ये मन ते.
तुझ्यापेक्षा म्हणून मी
आणि अण्णा एकाच पाणी दिलं तरी निघतंय अहो.
आमची कोथमीर बिथमीर लावून सगळं ओके. आता घरी जायचं, घरी आवरायचं आणि परत आत्यान बापू आणि इकडे माघार यायच्यात इकायला.
काय आता काय आता मला घ्यायला लागलं फार पिवळ्या झाल्या या कुठं कुठं. येऊ का आबा मी आता?
आम्ही चाललो. बापू चला आम्हाला सोडवून या.
कोयता कशाला ठेवतो?
घे घरी.
ओ राहू द्या सरपंच तोळा, आता उद्या परत यायचं म्हणलं 4 वाजता.
ती राजू ती केबल खाली आलती, ती त्याला टेकान लावलं.
ती ह्याच्या भिजवून टाकायचे कापड त्याच्यावर.
आव साडीचा धडूक नाही तर ती काय झालं सकाळी गडबडीत
आणतो साडी आणतो आता घरी.
गार हवा चालवली पाहिजे नीट आणि तसलं कोरडं का म्हणून टाकले?
राहिले इसरून घरीच.
आणि दुसरी एक होती की इथं,
शिरते पण ते किती
हा मग भिजवा ना.
आव
आता निमा नाही बाजू.
ती आता येताना बापू घेऊन येते की आम्ही चाललोय घरी आता.
इथं एक होती की ते तुकडा बेजीव नाही, ते काय हाय तिथं.
नाही घेतलं नेलं घरी सगळं तुम्ही. बापूंनी औषध मारलं का नाही काय माहिती, बाबळे खाली येऊन झोपलं नाही तर म्हणलं औषध मारायचं आणि आमच्याकडून कोथमीर काढून घेतले.
मग पंप खांद्यावर असणारा टाक की आबाला ह्यांना दावलीस बोलून दे वळापत्यात आबाला बी
हो ना, हो की काय बोलायचं त्यांना आता, सगळी वागते मग काय. ही पिशवी
दावा अण्णा दोघे
बरं का Reshma?
अण्णा चाल. हो
काय त्यांना दोन शब्द बोलू वाटलं तर बोलते.
काय नाही बाबा.
त्यांना नाही काय बोलायचं काय बाबा.
धर
बसलोय आम्ही उन्हात.
उन्हाचं त्यांना जायचंय काय गोळा कराय,
धर की.
ड्रीप.
हा ड्रीप गोळा करायला जायचेत, पण आता एवढं उन्हाचं म्हणलं असतं थोड्या वेळ बसावं. हे सगळं असं व्यवस्थित.
कडून
हा लय कार आहे ह्या कोथमिरीचा.
तसं बघा बघा गार थोड्या वेळापर्यंत उगा आत्ता उपटली असं दिसत. सदर सुद्धा भिजवा.
नाही असंच ठेवतो की दररोज, पण ती काय झालंय घरी राहिलं सकाळी इतकी गडबड आमच्या बापूची की बापूने आम्हाला जेवण पण नाही नीट दिलं. चला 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 करून गाडी तुमच्याच गाडीला पिशवी अडकावली. <laughs> आमचीच गाडी.
नाही
ए जावा आबा आता काय नाही. अण्णा तुम्ही नग, तुम्ही जा,
अहो तपलं बसल्यात बसू दे की का जावा घरी. चला आम्ही चालू, तुम्ही माघार यायचं की लगेच.
मी यायचोय पण अण्णाचं काम राहील की.
तेवढं आहे. चला लय ऊन लागतंय.
बस.
जाता जाता इथं थांबलो आणि हो का मामींनी एवढी द्राक्षी दिली या, सगळी बाग संपली आता दोनच चाऱ्या राहिल्यात. दिसते का द्राक्षी तिकडे लांब लांब. जाता जाता रस्त्याच्या कडेला आहे. होय मामी जाऊ का?
त्याला मामींनी काढून दिली, मी नाही काढली, त्यांनी कात्रीनी काढली मस्तपैकी. आणि इथं रोडच्या कडेला हो का, इथून आम्ही रानात जातो असं. चला चला या पुढं चला, घेतली खायापुरती. कसलं ऊन आहे घरी पण. आली हातपाय तोंड धुतलं, गार झाली मस्तपैकी. गुरांना खाया टाकलं, गुरं वरडत होते आल्या आल्या. आणि आता चहा करायचा आहे. बापू गेला आम्हाला सोडून माघारी. म्हटलं आत्याला न्यायला परत माघारी येतो. आत्या म्हणलं थोड्याशा शेवग्याच्या शेंगा घालत्याल तवर मी काढती, तवर तू चहा कर. म्हणलं चालतंय. आत्या गेल्या तिकडे शेवग्याच्या शेंगा पाडायला. गावत्याला 2-1 किलो, 2-3 किलो गावत्याला, पण ती थोड्या निबार झाल्या की मग टाकून द्यावं लागतात, कारण का त्याचा उपयोगच होत नाही. सकाळी रानात जाताना असं पोरींना सांगितलं होतं खुर्च्या सावलीला मांडा, नीट ठेवा, तर पडलेल्या तशाच ठेवून गेल्या त्या. तरी ज्ञानेश्वरीनी भांडी घासली, बाहेर राहिलेली कपडेही काढली तिने. सकाळी तिच्या पप्पा बरोबर गेलती तिकडे बारामतीला, ते शर्यो फाउंडेशनचे ते मॅरेमेट होतं, ती ती आज आल्यापासून ती व्हिडिओ टाकायचं आणि तीच चाललंय. तर तिला विचारू थोड्या वेळाने तिची मज्जा काय चालली होती. तर आता मी चहा करते. चूल पेटवावं लागन उद्या, आता पहिला गॅस भरून आणायचा, लय अवघड होतंय असल्या उन्हाचं. आता चूल पेटवा, चहा करा, पण चहा तर करावंच लागेल, कारण का आत्याला बाजारला जायचंय आणि परत चहा नाही आता आत्यांना प्यायचा म्हणलं, म्हणून आता चहा करावंच लागणार, नाही काही इलाज नाही. रानातनं पिशव्या ती आणलेल्या अजून तशाच आहे त्या. चला
अजिबात नाही. साखर ही दिली.
रानातून कोथमीर आणली मस्त पैकी.
पिशवी का ती सापडली नाही बसली.
अयो
कुठं ठेवायची ती ठेवून चल.
कसं चाललंय बापू, वज पडायला लागलं की गाडीवनं.
कुठे?
एक पिशवी घरी आली चुकून पिशवीत, म्हणून गटोड बांधलं ना.
हो, मला माहिती आहे तुमचं काळा बाजार.
एक पिशवी कोण्या घरी आणली होती?
अहो पिशवीत नाही का आपण घातलेलं, तशीच पिशवीतच आली. जादूचं काम चाललंय आता. आता लय उशीर झाला, 5 वाजले आता.
असं नका राजू काकी म्हणली
आता
हा म्हणली असेल 4ला म्हणलं का 10 वाजता.
10 वाजता, 10 वाजता रातच्या बाजारावर.
हा
बाजार लय उशीर, 10 वाजता.
पण त्यांना
बरं नीट जा, भांडू करू नका रस्त्याने, नाही तर बसा भांडतच रस्त्याने.
तर काय.
गाडी बसून बसून बसताना एकामेकाला हे करत. तुमच्या दोघाचा काय भरवसा नाही.
वडापाव आणावा.
वडापाव तर अन्नाला
काय सांगितलंय मला नाही माहिती.
मला पद्धतशीर कर कालवण.
कसलं पद्धतशीर?
हा द्या.
आज आहे चतुर्थी.
हा, द्या, द्या, द्या. ए, येऊ का पंडाताई?
नाही जा तुम्ही, तुमचं तर बघू चष्मा आणि हे, मी म्हणते कशाला पाहिजे, पण लय. <laughs> गडबड आज उशीर झालाय. शेवग्याच्या शेंगा आणि कोथिंबीर आहे. व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा बघा. आणि संसरच्या बाजारला चालल्यात. चला हा बाय सगळ्यांना, जावा.
चला बाय सगळ्यांना.
बनसोडे पाहुणं पण आले आहेत. हा ओकेच, माग सरून बसा. बसलाय ना तू? का कुत्री घ्यायला तू होय?
मागे भेटतंय का म्हणून काय माहिती.
त्याला कोणीतरी हाणलं असेल म्हणून भेटय ती.
मग काय?
कालच्या धरणं जवळच आहे नाही.
अरे त्याला ती ही आहे का बघ, काय म्हणतात ती, पिसा.
पिसा.
हा नाही चावायच्या तुला.
मग काय?
केली ती दोघं. चला कामाचं बघितलं पाहिजे आता.
मग काय?
चाडून हे राहिले आता, लागायचं कामाला, उशीरच झालाय. झालं जिकडली तिकडं चला. आणि ही धन आमच्या रानातलं इथं घरगुती मस्तपैकी वाळवून हे करून ठेवल्यात. असला मस्त वास येतोय ना, वाळाय घातलं थोडं वलं होतं. कोथमीर काढून काढून राहिलेली भागची उगवून आलेली, त्याला धन आलतं. हे कालच्या त्यांच्या व्हिडिओमध्ये बघितलं, नीट करत होतो, नीट करून वाळवून ठेवलं आता तर मस्तपैकी भरायचं. अण्णाचा चाललाय व्यायाम तिकडं. अण्णा सकाळच्या हातरून सुद्धा नाहीत काढले अण्णाने. तू दिवसभर झोपलाय वे. चला गुरं माझ्याकडे बघते ती, मी गुरांकडे बघते. या गुरांचं आधी आवारती, इकडचं सगळं झाडून काढ. तू का माझ्या मागे हिंडतोय होय रे? सायकल खेळ, अभ्यासाचं बघवायचं आता, उद्या शाळा आहे म्हणल्यावर. थोडा पण अभ्यास करत नाही ती पोरगी, तर पोरगी बरी, ह्याचं काय खरं नाही. गुरं वाटते ती.
काय करायची भाजी?
डाळीची आमटी.
कसली डाळ आहे?
मुगाची, मुगाच्या डाळीची आमटी.
हो, काय नाही.
कारण थोडीशी भाजी शिजायला घालते की आता दिवस मावळा की. भाजी शिजायला, डाळीची आमटी शिजायला घालायला टाकते आता. आणि बघा सगळ्या शुभ संध्याकाळ, सायंकाळ संध्याकाळची वेळ झाली मस्तपैकी आता. आणि माझी चालली स्वयंपाकाची तयारी. आता एक एक काम करावं लागेल. बाहेरचं हे सगळं आवरलं. तुम्ही तर बघता आत्यांती गेल्यापासून झाडून हे करून गुरांचं, आता गोळी ठेवली, कोंबड्या डालल्या, नंतर ना आता धार काढायची. पण धार काढच तरी करस तर मस्तपैकी भाजी शिजल म्हणलं. भाजीला आता बटाटा, वांग आणि शेवग्याची शेंग, पण म्हणलं जाऊन दे, डाळीची आमटीच करा. बटाट नको, वांग नको, काहीच नको. आता छानपैकी चाललं हे सगळं. धना पावडर संपलेली ना, आत्याच्यातनं आणलेली, त्या दिवशी पुडी आणली परत नंतर. जास्त करून वांग्यासाठी लागते, वांग भारी लागतं धना पावडर असं.
कोथमीर, परत लसूण. लसूण संपला म्हणून मगाशी रानातनं ताजा ताजा उपटून आणला. अजून लय छोटा या, पण कालवणाला काही नसल्यामुळं मग तीच आणतो आम्ही आपलं उली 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 उली. रानात गेलं की थोडं थोडं उपटून आणायचं कडचा बारका बारका. संध्याकाळ पण झाली आहे. बाहेर कसं छान वातावरण झालंय. कुत्री ही कुठे गेली आता?
हाय ते इथंच बसले दोघे कुत्र.
काय करते ती?
काय ना हे अंधार पडायला लागलाय. दिवसात मावळा होय.
दिवसच मावळा. अजून लय काम आहे. ज्ञानेश्वरीचं पप्पाचं काय चाललंय विचारायचंय त्यांना. ज्ञानूचं काय चाललंय? ज्ञानू अभ्यास करते वाटतं.
बसले तर ठेवू का?
चला, चंद्र उगवायची वाट बघायची आता, फक्त भाकरी करायच्यात. चंद्रोदय आहे 9 वाजून 35 मिनिटांनी का काहीतरी. तवर आता भाकरी ही करायच्या मस्तपैकी. तवर आत्या बापू येतात बाजारावनं, संसाच्या बाजारला गेले. व्हिडिओ जायला होईन उशीर, तवर बाजार जायचा मोडून, म्हणजे सुटायचा. कारण का व्हिडिओ बघून पण काय काय जण जातात कोथमीर हे घ्यायला. कोथमीर आणि शेवग्या शेंगा होत्या. आणि हे कसं एकदम आता एवढीच कुत्री राहिलीत, बाकीची सगळी गेली. आता ह्या सगळ्या कुत्र्या येतात. आता ह्यांना थोडं मोठं होऊन द्यायचं आणि बघू कोणाला न्यायचे असल्या तर येतील न्यायला, नाही तर मग काहीतरी करावं लागेल. भाकरी ही खाल्ल्यात त्याच्यामुळे निवांत बसले ते. इकडे एक बसले, दुसरी बांधलेली पण सोडली. आता ती गेली असेल फिरायला, सकाळपासून बांधलेली असते उठल्यापासून. ज्ञानेश्वरी, ज्ञानो, इकडे ये ग. सकाळ धरून ती व्हिडिओ मध्ये नाही काय नाही. भाजी शिजली मस्तपैकी आता. तर भाजी मी उतरवून ठेवणार नाही. डाळीची आमटी झालेली आहे आणि आता भाकरी करणार आहे. तर म्हणता चतुर्थी तरी काय का केलं नाही, पण नाही काय केलं नाही काय असं खायचं हे. सकाळी इरबळ इतकं ऊन लागले, इतकं ऊन लागले, लई डोकं दुखतंय आणि नुसतं असं उलट्या आल्यासारखं होतंय, कसं तरी झाल्यासारखं होतंय. पण स्वयंपाकी केल्याशिवाय मार्ग नाही. अगं तू सकाळी तिकडे गेलती, काय झालं काय नाही? बस खाली चल. तवा तापाय मानती मस्तपैकी, म्हणजे भाकरी होत्या. मग पळाली का नाही तू?
नाही.
का ग? हं?
अगं ते नाव दिलं नव्हतं.
नाव दिलं नव्हतं का? पुढल्या वेळेस द्यायचं का मग? द्यायचं? पळणार का पण?
कशी पोरं, किती पोरांनी, किती बारकी बारकी केवढांली पोरापासून होती खेळायला?
चिवी एवढी, चिवीपासून होती म्हणजे.
होय बया, ती मॅडल दिलेलं दाखवलं नाही तो का? कसलं आहे ती? मला तर दाखवलंच नाही तो. नाही वय दाखवायचं.
का?
पहाटे गेली ती 6 वाजता, 6:30 वाजता आहे ना. भारी वाटलं ना बघाय, कसली गर्दी होती.
होय, लय गर्दी होती. पोरं तर बारके म्हणजे ती होती का नाही पोरं, 2000 तरी असतील इतकी पोरं होती शाळेत पोरं होती.
होय. चल आता मला पातेल्यात पाणी ही दी आणि ही दी, मोठी परात दी आणि पातेलं दी एक, भाकरी करायची. चल पाणी घ्यायला चल. हो करू दी पड्डीशिनी भाकरी. आता भूक लागली का? आजी यायची वाटतं वडापाव हे घेऊन. आजीला आणि बापूला उशीर होईना आता.
बरं झालं.
तर हा व्हिडिओ इथंच संपवती. आणि तर बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. कसा वाटला व्हिडिओ सकाळपासून अक्का बघा आणि कसा वाटला सांगा, छान काहीतरी कमेंट करा.
शूटिंग न होता आका म्हणायचं, पहिल्यांदा म्हणाय पाहिजे होतं आका म्हणाय.
हो का, बरं असू दे. तर कमेंट करा काहीतरी मस्त मस्त, लाईक करा छान अशी.
शूटिंग थोडंच काय बघायला जायचंय.
आणि तू ग बस, पी पाणी आता. तर काळं दिसतंय त्याच्यामुळं.
त्यापेक्षा मम्मी ती डोस म्हणाय पाहिजे होत.
आ हा असू द्या. बाय सगळ्यांना, शुभ रात्री.